एक हात मदतीचा, पूरग्रस्तांना किराणा किट वाटपसाठी निरेतून प्रस्थान. मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामुळे नद्यांना महापूर आला. लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. शेतकरी वर्गाचे जास्त प्रमाणात नुकसान झाले. उभी पिके सर्व नष्ट झाली. आशा आहे की सरकार मदत करेल, परंतु सध्या तेथील लोकांचा अन्नधान्य याचा प्रश्न महत्त्वाचा असल्यामुळे मराठी रोखठोकच्या माध्यमातून श्री सुभाष चेधे यांनी जुबिलंट कंपनीमधील कामगार, निरेतील दानशूर व्यक्ती असतील, निरेतील धमाका ग्रुप यांना मदतीसाठी हाक दिली. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. जुबिलंटमधील सर्व विभागातील कर्मचारी, धमाका ग्रुप, निरेतील दानशूर, भैरवनाथ उद्योग समूह यांनी चांगला प्रतिसाद दिल्यामुळे किराणा किट घेऊन टीम रवाना होत आहे. तरी मराठी रोखठोक न्यूज चॅनलच्या वतीने सर्वांचे आभार. असाच प्रयत्न मराठी रोखठोक न्यूज चॅनेल व टीमचा येथून पुढे सुद्धा सुरू राहील. धन्यवाद. बातमीसाठी श्री सुभाष चेधे, मुख्य संपादक शौकत शेख.
आज खरं तर मराठी रोखठोकने मागच्याच आठवड्यात एक आव्हान केलं होतं की पूरग्रस्तांसाठी काही मदत दानशूर व्यक्तींनी करावी. तर या म बातमीचा इफेक्ट असा झाला की आमच्या ज्युबिलंट इनग्रेव्हिया लिमिटेड कंपनीतील आमच्या अनहायड्राईड विभागातून भरपूर अशी आमच्या कामगार बंधूंनी, कर्मचारी बंधूंनी साथ दिली आणि त्याचबरोबर धमाका ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा यावर्षी त्यांनी जो दांडिया चं आयोजन केलं आहे, तर त्याला कुठलंही बक्षीस न ठेवता तीच मदत या पूरग्रस्तांसाठी केली. तसेच निरेतील काही दानशूर व्यक्तींनीसुद्धा केलेली आहे. आणि याविषयी आज आम्ही ते हे सगळे किट्स घेऊन, किराणा किट्स घेऊन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जात आहोत. आणि यासाठी आम्ही हे बातमी करतोय की जेणेकरून त्या माणसांची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, तर तिथं सगळ्यात जास्त आत्ता त्यांना अन्नाची गरज आहे. आणि त्या पद्धतीनं सर्व न्यूज चॅनल असतील किंवा विविध क चॅनल्स असतील यांनी आव्हान केलं की त्या लोकांना आजकाल आपण खरं तर द दसरा इतका आनंदात साजरा केला, पण आज त्या माणसांची परिस्थिती बघता आज आमच्या निरेकरांनी आणि जुबलेंट इनग्रेवियातील ॲसिटिक अनहायड्राइड विभागातील आणि इथाईल फाईव्हच्या विभागातील लोकांनी जी मदत केली आणि धमाका ग्रुप असेल किंवा निरेतल्या लोकांनी जी मदत केली त्याबद्दल मराठी रोखठोकच्या वतीनं प्रथम सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
मराठा महासंघाचे अध्यक्ष माननीय सुभाषदादा दे जेधे ह्यांनी जो आम्हाला एक स संकल्प सांगितला की आज जी मराठवाडा विद मराठवाड्यात जो पूर आलेला आहे त्यामुळं अनेक कुटुंबांचे नुकसान झालेलं आहे, खूप बिकट परिस्थिती आहे. तर एक मानवता म्हणून आणि एक माणूस म्हणून आपण अशा अडचणीच्या काळात आपण त्यांना मदत केली पाहिजे. तर असं आम्हाला ज्यावेळेस त्यांनी आम्हाला असं बोलले त्यावेळेस आमच्या डिपार्टमेंट सिटो असेल जुबलेंटमधले सर्व लोक मग लोक त्यांच्या मागं उभी राहिले की बाबा ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर आपण मदत करूयात, काय करायची मदत. मग त्यांनी एक नियोजन केलं की आत्ता खरं त्यांना गरज आहे ते अन्नाची गरज आहे की जेणेकरून मग आपण त्यांना एक किराणा किट वगैरे आपण देऊया. तर सर्व लोकांनी त्यावेळेस मग मदत करून त्यांना ते किराणा किट वगैरे स ही करण्यासाठी डिपार्टमेंट असतील, इथाईल ॲसिटेट असेल, एसिटो असेल, सर्व लोकांनी किटसाठी पैसे वगैरे त्यांना मदत करून किटसाठी मदत केली आहे. असेच त्यांनी नेहमी जे काही असे उपक्रम घेतील त्यावेळेस नेहमी सर्व लोक त्यांच्या पाठीशी राहतील.
मराठा महासंघाचे अध्यक्ष आणि आमचे गुरुवर्य माननीय सुभाषजी जेधे यांनी मराठवाड्यामध्ये जो पूर आला आणि या पुरामध्ये सर्वसामान्य लोकांच्या जीवनाचं जीवनामध्ये अक्षरशः प्रचंड वाईट परिस्थिती झाली आणि ही सगळी परिस्थिती ह्याच्यामध्ये फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण काहीतरी मदत केली पाहिजे. याच्यासाठी माननीय अध्यक्ष सुभाषजी जेधे यांनी आवाहन केलं की आपण अन्नधान्याचं किट त्या लोकांना देऊया आणि त्यांच्या आव्हानाला समस्त नेरेकरांनी चांगला प्रतिसाद दिला आणि मी सुद्धा आज भैरवनाथ उद्योग समूहाच्या माध्यमातून एक दहा किट या पूरग्रस्तांसाठी त्यांच्या आव्हानाला आव्हान आला आव्हाना आव्हान केल्यानंतर मी भैरवनाथ उद्योग समूहाच्या मार्फत देतो आणि त्यांचं भविष्यामध्ये त्यांचं प्रत्येक कामामध्ये जे ते चांगले विधायक काम करतील त्याच्यामध्ये आम्ही भैरवनाथ उद्योग समूह त्यांच्या प्रत्येक पाठीशी उभं राहील एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो.
मराठा महासंघाचे अध्यक्ष सुभाषजी जेधे यांनी या ठिकाणी आव्हान केलेले आहे. तर आपण सगळेजण पाहतच आहोत की गेल्या पंधरा दिवसापासून पूर्ण भारतभर अतिवृष्टी झालेली आहे. तर त्या अतिवृष्टीमध्ये अतिशय लोकांचं नुकसान झालेलं आहे. आपण पाहिलेलं आहे धाराशिवमधील कपिलापुरी तर गाव पाण्यातच बुडलेलं आहे. तिथे गाई म्हणजे गाई म्हशींना गुरांना देखील त्या ठिकाणी चारा उरलेला नाही. सगळी सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे. तर मराठा महासंघाचे अध्यक्ष सुभाषजी जेधे यांनी जेव्हा आव्हान केले की आपण काहीतरी या पूरग्रस्तांसाठी मदत करूया, तेव्हा जुबलियंट इनग्रेविया त्याचबरोबर मराठा महासंघ आणि द धमाका ग्रुप यांच्या वतीने या ठिकाणी आज किट भरून त्या पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून चाललेले आहेत. मराठा महासंघाच्या वतीने सुभाषजी जेधे अनेक उपक्रम राबवत असतात. मागच्याच महिन्यामध्ये त्यांनी बारा ते पंधरा महिलांना पुरस्कार दिलेले आहेत. असे छोटे छोटे उपक्रम राबवत असतात आणि आमच्या सहकार्याने किंवा त्यांच्या सहकार्याने आम्ही काही उपक्रम करत असतो. त्याच पद्धतीने जेव्हा त्यांची त्यांनी आव्हान केले की आपण पूरग्रस्तांना काहीतरी मदत करू, तेव्हा मी धमाका ग्रुपच्या माध्यमातून मीटिंग घेतली. तेव्हा धमाका ग्रुपच्या अध्यक्षा नेहा शाह आणि त्याचबरोबर सर्व सदस्यांनी ठरवले की आपण या दरवर्षी जो दांडियाचा कार्यक्रम घेतो त्या दांडियाच्या कार्यक्रमाला बक्षिसं न घेता यावर्षी फक्त फेस्टिवल असाच भरूया, आनंद लुटूया आणि त्या त्याची रक्कम म्हणून आपण या पूरग्रस्तांसाठी देऊया. त्या पद्धतीने आज आज आपण या मराठा महासंघाच्या माध्यमातून जु जुबलियंट कंपनी असेल, मराठा महासंघ असेल, धमाका ग्रुप असेल, त्याचबरोबर आत्ता सांगितलेलं भैरवनाथ उद्योग समूह यांच्या सर्व सर्वांच्या माध्यमातून आणि निरे निरेमधील काही दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पूरग्रस्तांना मदत म्हणून काही किट त्या ठिकाणी चालवलेले आहेत. धन्यवाद.